हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आपण छान असे आज शंकरपाळे तयार करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, साजूक तूप घेतलं अर्धी वाटी, दूध घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं अर्धी वाटी आणि पिठी साखर एवढं साहित्य घेतलेलं आहे. चला आता आपण पीठ मळून घेऊया. इथे एका भांड्यामध्ये बघा मी सर्व पीठ काढून घेत आहे. सर्व पीठ आपल्याला काढून घ्यायचं. मस्त मैदा मी चाळून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं मैत्रिणींनो आणि मीठ घालून छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे मीठ घालत आहात आहे बघा, मस्त असं मीठ घालून घेतलं की आता मिक्स करून घेऊया. एकदम सोपी आणि मस्त अशी ही रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की तुम्ही सुद्धा करून पहा. बघा मी इथे मीठ घालून मिक्स करून घेतलं पिठामध्ये व्यवस्थित. आता आपल्याला छान अशी पिठी साखर घालून परत पीठ आपलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता पिठी साखर घालून घेत आहे आणि चांगलं मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे पिठी साखरसुद्धा. आणि पिठी साखरचे गाठी नाही पाहिजे, व्यवस्थित अशी पावडरच पाहिजे पिठी साखरेची. मस्त असे आपले शंकरपाळे तयार होतात बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने ही रेसिपी आहे. आता यामध्ये गरम गरम तूप आपल्याला घालायचं आहे. तूप बघा मी गरम करून घेतलेलं आहे. आता तूप घालून आपण छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि मस्त असे आपले शंकरपाळे तयार करूया. इथे बघा सर्व तूप मी इथे ओतून घेत आहे पिठामध्ये आणि एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि सर्व आपलं तूप वापरलेलं आहे. तर छान असं मिक्स करून झाल्यावर शेवटी आपल्याला लागेल तसं दूध घालून मस्त घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. एकदम छान आणि मस्त असे आपले खुसखुशीत शंकरपाळे इथे तयार होतात. तर चला आता थोडं थोडं दूध घालायचं आणि पीठ आपलं तयार करून घेऊया आणि मस्त आपले शंकरपाळे तयार करू. इथे बघा मी लागेल तसं थोडं थोडं दूध घालून पीठ आपलं व्यवस्थित मिक्स करत आहे. तर चला आता व्यवस्थित मळून घेऊ. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, पीठ मी इथे छान असं मळून घेतलेलं आहे. आणि पीठ आपलं मळून झालं की आपल्याला 15 ते 20 मिनटं छान असं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर चला आता आपण पीठ 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया. आणि बघा पीठ आपलं छान आता शंकरपाळे तयार करण्यासाठी इथे तयार आहे. तर चला आता पिठातील गोळा काढून घ्यायचा आपल्याला आणि पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा आहे. इथे बघा छान असं मी लाटून घेत आहे. मस्त लाटून घ्यायचं आणि थोडीशी जाडसरच पोळी ठेवायची.
जाडसर पोळी ठेवली की आपले शंकरपाळे छान असे तयार होतात. आता कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी तर बाजूच्या ज्या कडा आहेत त्या काढून टाकायच्या. चारी बाजूनी छान अशा ह्या कडा काढून टाकायच्या आहेत. तर चला आता ह्या कडा काढून घेऊ आणि मस्त सुरीच्या साहाय्याने शंकरपाळे कट करूया. तुमच्याकडे चमचा असेल फिरकीचा तर तुम्ही त्याने सुद्धा कट करू शकता. इथे बघा मी सुरीनी मस्त असं कट करून घेत आहे मैत्रिणींनो. तर चला आता छान असे आपले शंकरपाळे सर्व तयार करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहेत आपल्याला एका ताटामध्ये. तर चला मी सुरीच्या साहाय्याने कट करून एका ताटात काढून घेते. शंकरपाळे आपले सर्व तयार करून झाल्यावर आपल्याला मस्त असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता ताटामध्ये मी शंकरपाळे काढून घेतलेले आहेत. आहे का नाही मस्त असे शंकरपाळे इथे तयार, मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार होतात मैत्रिणींनो. इथे बघू शकता मैत्रिणींनो, मी सर्व शंकरपाळे असे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण मस्त तेलामध्ये बारीक गॅसवरती छान असे तळून घेऊया. तर चला आता आपण शंकरपाळे तयार करण्यासाठी बघा मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण आपलं गरम झालं. तेलामध्ये आता आपण शंकरपाळे सोडायचे आणि मस्त असे आपले शंकरपाळे तयार करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही पण ही दिवाळी स्पेशल शंकरपाळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला आता शंकरपाळे तयार करून घेऊ आणि मग पाहूया की आपले शंकरपाळे कसे तयार झालेत. बारीक गॅसवरती तळले की आपल्या शंकरपाळ्यांना खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर येतो. पूर्ण मोठ्या गॅसवर नाही तळायचे. बघू शकता मैत्रिणींनो किती छान झालेत आपले शंकरपाळे आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत बरं का मैत्रिणींनो. तर बघू शकता मैत्रिणींनो सर्व शंकरपाळे मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि खूप मस्त आणि खुसखुशीत असे आपले इथे शंकरपाळे तयार झालेत. आहे का नाही मस्त अशी ही शंकरपाळ्याची रेसिपी. नक्की मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा मला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.